काका, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुंदर शेषराव ढवळे, साळेगाव. Mobile number 9921145780.
हां, तर या हळदी पिकासाठी तुम्ही काजू वापरले.
हां.
कसे रिझल्ट वाटेल तुम्हाला?
नंबर एकचे झाले. हे काय आता तुम्ही बघायले ना स्वतः. काजू एक्सेस टुजिक.
हां, काजू.
तुम्ही लिहून दिलेले औषधे मारले.
ओके, काजू एक्सेस टोजिक फवारल्यामुळे जबरदस्त रिझल्ट असे मिळाले. थोडाही करपा दिसत नाही याच्यावर.
नाही.
पानाची साईज वगैरे एकदम जबरदस्त झालेली आहे, ग्रीनरीसुद्धा चांगली आलेली आहे. बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
काय आता हे वापरायचं एक वेळेस, करपा हे ते काहीच नाही ना. आता बघा ना तुम्ही, कानाचाही फायदा व्हावा काय करायचं?
हो.
आपण घे तुमच्या ह्याच्या खाली चाललो आपण, त्याच्यामुळे अशी आली चांगली.
बरं, ठीक आहे. काकांना आपण मार्गदर्शन केल्यामुळे एवढे जबरदस्त रिझल्ट त्यांना मिळाले असे ते सांगतायत आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपले ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे प्रोडक्ट वापरावे असे जरूर ते सजेस्ट करतायत. ठीक आहे, अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे 9834104346. धन्यवाद.